सुख के सब साथी दुख में न कोई.
सुख के सब साथी दुख में न कोई. सुख के सब साथी दुख में न कोई.
मेरा राम मेरा श्याम, मेरा राम मेरा श्याम. सुख के सब साथी दुख में न कोई. सुख के सब साथी दुख में न कोई.
सुख के सब साथी दुख में न कोई. सुख के सब साथी दुख में न कोई.
सुख के सब साथी दुःख में ना कोई, मेरा राम मेरा श्याम. भगवानच फक्त आपल्या सुखामध्ये सोबती असो, सगळ्या अंग संकटाने मागे पुढे उभा राही सांभाळीत आलिया घात निवाराया. आपल्या जर पैसा आदला काही असलं तर लोक जवळ येतात, नाही तर गरीबाला कोणी विचारत नाही महाराज. पण संत महात्मे म्हणतात हे धन दौलत पैसा आम्हाला नको आहे, आम्हाला जर तुला धन द्यायचं असलं तर एकच धन दे म्हणले. कोणतं? पायौजी मैने राम रतन धन पायो, पायोजी मैने राम रतन धन पायो.
पायो मैने राम रतन धन पायो, पायो मैने राम रतन धन पायो.
मालिक ते मज सतगुरु, वस्तु मालिक ते मज सतगुरु, कृपा करी आपणे ओ पायो जी मैने राम रतन धन पायो, पायो जी मैने राम रतन धन पायो.
पायो जी मैने राम रतन धन पायो, पायो जी मैने राम रतन धन पायो.
आम्हाला दुसरं नको बापा, म्हणजे धन काही करायचं. काल महाराज होते आमच्यासोबत कथेला, संन्याशी महाराज, मारुती महाराज माहीत असेल. आणि महाराज म्हणले त्यांचा असा तर अगदी माझा सत्कार केला, ते श्रीफळ नारळ शाल देऊन ते पैसे दक्षिणा देऊन आहे की नाही सत्कार केला. आणि महाराजाचा करू आले. महाराज म्हणले आम्हाला काही करायचं नाही. म्हणजे काय झालं, आम्हाला संन्याशी लोकांना काय करायचं म्हणले, आम्हाला पैशाची तुमच्या कशाची घेणं देणं नाही म्हणले, फक्त आम्हाला परमार्थ वाढाव याच्यासाठी आम्ही भजन कीर्तन करत असतो म्हणले. अगदी संत महात्मे तसंच आहे. वाढावया सुख भक्ती भाव धर्म कुळाचारी नाम विठोबाचे, हेची आम्हा करणे काम बीज वाढवाया नाम. अगदी नामाचं बीज वाढवण्याकरता संत महात्मे अवताराला आता पुढचे हे जन न देखवे डोळा येतो कणवळा म्हणून या अज्ञान जीव असणारा अंधकारामध्ये बुडाले. म्हणून संत महात्मे तुम्हाला मला उपदेश करतात की बाबा तुम्ही संसारात आल्यात ना, त्या पंढरपूरची वारी करा. तुम्ही म्हणशाल महाराज पंढरपुरामध्ये आहे तरी काय? महाराज सकळ तीर्थावनी पंढरी ही मुकुटमणी, सकळ तीर्थावनी पंढरी हे मुकुटमणी, काय सांगू तेथील शोभा रमावल्लभ तेथे उभा, काय सांगू तेथील शोभा रमावल्लभ तेथे उभा, सकळ तीर्थावनी पंढरी हे मुकुटमणी, सकळ तीर्थावनी पंढरी हे मुकुटमणी,
सकळ तीर्थावनी पंढरी मुकुटमणी, सकळ तीर्थावनी पंढरी मुकुटमणी.
सगळ्या तीर्थाचं माहेर आहे आणि मुकुट आहे. महाराज तुम्ही म्हणशाल तिथं गेल्यावर नेमकं काय होते? महाराज तुम्हाला बहीण माहेरची आठवण दीपवाळी आली की माहेरची आठवण ती कधी जावं असं वाटते, पण वारकऱ्याला असं वाटते की पंढरपूरची वारी आली की केव्हा जावं की वाटते. भगवंतानं सांगून ठेवले बाबा तुमचं सारखं येणं होईना तर होईना, पण आषाढी कार्तिकी विसरू नको मज, सांगत असे गुज पांडुरंग. आषाढीला कार्तिकीला मला विसरू नका बाबा, येता या. आणि पंढरपूरच्या वाटेला लागले की एवढा सुख होते, एवढा आनंद होते की जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, जाता पंढरीसी सुख
सुख वाटे जीवा
आनंद केशव विठ्ठलासी, आनंद केशव विठ्ठलासी,
जाता पंढरी सुख वाटे जीवा, पंढरी सुख वाटे जीवा, पंढरी.
वाटायला लागले की एवढं सुख प्राप्त होतो महाराज. तो आनंदाचा कंद आहे भगवान श्री कृष्ण परमात्मा द्वारकाधीश पांडुरंग परमात्मा असा असणारा आनंदाचा कंद आहे आणि सुखरूप आहे महाराज. सुखरूप ऐसा दुजा कोण सांगा माझ्या पांडुरंगा सारिखा तो. तुम्ही आम्ही रातना दिवस संसारात कष्ट करतो, मुंगीपासून ते अगदी ब्रह्मदेवापर्यंत सुखाची अपेक्षा करतो, पण सुख मिळत नाही आणि दुःख पदरात पडल्याशिवाय राहत नाही. पण सुख कुठं असतो? तर सुख वसे एके ठाई
सुखवासे येते पायी,
सुख वशी एकी ठाई बहुपायी संताच्या सुखच पाहिजे असेल तर आपुला तो एक देव करुणी घ्यावा, तेने विणे जीवा सुख नव्हे. हिरती मायेक दुःखाची जनाती नाही अधिअंती अवसान. हे माईक पसार आहे, पण याच्यात उतरल्यामुळं मृत्यू लोकात आल्याच्या नंतर हा ग्रस्त आश्रम स्वीकारणं हा आपला धर्म आहे, पण याच्यात बुडून नाही राहायचं. आपण बुडून राहतो. लेकराचे लग्न झाले की आपल्याला मोकळं होतो असं वाटतं. एकीचं लग्न झाले की बाबा म्हणते आता हिचं लग्न झालं की मी पंढरपूरच्या वारीला यायला मोकळी झाली. कशाची माहितीचं लग्न झालं की दुसरी लग्नाला येते, दुसरीचं लग्न झालं की तिसरी लग्नाला येते, तिघी लग्नाला गेले की पहिली बाळंतपणाला येते, पहिली बाळंतपणाहून गेले की दुसरी फारकती घेऊन येते. कधी मोकळी होती माय होतच नाही. मग लेक लास्टला राहतो, त्याचं लग्न होते म्हणजे त्याला काही कळत नाही, सध्या लहान आहे आणि त्याच्यासोबत राहते. त्याला नातू गेल, नातू झाला की बायको म्हणते आम्ही दोघं शेताला जातो, तेव्हा तुम्ही लेकरू सांभाळा. अगदी तिला कुठं जायला वेळ भेटत नाही. करिता भरोबरी धुरावशी दुरी भवाची आपुरी वाहत असे. म्हणून संसारात असूनच परमार्थ करायचा. असूनही संसारी
संसारी असावे असे नसावे, संसारी असावे असे नसावे, संसारी असावे असे नसावे, संसारी असावे असे नसावे,
संसारी असावे असानी नसावे, संसारी असावे असानी नसावे.
करावे.
नाथ महाराज म्हणतात संसारी असावे असोनी नसावे, भजन करावे वेळोवेळा. संसारात असून नसल्यासारखं राहिलं पण आपण तसं राहत नाही. गुळाच्या ढेपीला जसा मुंडका मुंगळा चटकतो तसा ते सुटून येतो का तुटून येतो, तसं मुंडकं तिथंच राहतो आणि अर्धाच बाहेर येतो, है की नाही? तसं आपलं साधू संत महात्मे संसारामध्ये असे असूनही संसार जीव व्हावेत किंवा संसारात आता महाराजांना प्रमाण दिलं त्याप्रमाणे दह्यातल्या केशाप्रमाणे राहतात. दह्यातला केस जर पडला तर केस काढायला कष्ट लागत नाही, अलग बाहेर निघतो. तसे संत महात्मे, तुम्ही म्हणसाल संत काही संसार करत नाहीत का? पण संसारात संत राहत नाहीत, है की नाही? त्याला संसाराचं वारे लागू देत नाही. तर फक्त मृत्यू लोकात आला, ग्रस्त आश्रम स्वीकारलं, ते करून दिले म्हणून एखाद्याला मुलगी करायची नसते, पण मायबापानं करून दिले म्हणून गतीच्या सोबत राहतात, आहे की नाही? तर त्या प्रकारचे संत असतात. म्हणून तुम्हाला आम्हाला उपदेश करतात की बाबा संसारात राहा पण भगवंताचं नामस्मरण करा, त्याच्याशिवाय आपल्याला मोक्ष प्राप्त नाही आणि त्याच्याशिवाय आपल्या जीवाची सोडवणूक कोणीही करणार नाही. सगळे संत सांगतात, पण काही माणसं म्हणतात देव नाही, पण त्या लोकांना म्हणायचं खरंच देव नाही. एक म्हणा मी देवाला मानतच नाही. बरं झालं तुम्हाला काहीच वाटत नाही, मी देवाला मानत नाही म्हणून काय वाटणार आहे? अशी तरी कुत्रे मांजरे घुबडं कुठे देवाला.